महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहे. छत्रपती संभाजीनगरच्या प्रदूषण नियंत्रणासाठी उपाययोजना सुचवल्यात. मनपा आयुक्तांसोबतही सिद्धेश कदम यांनी चर्चा केली आहे. महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आलेत. त्यांनी इथल्या प्रदूषण नियंत्रणासाठी काही उपाययोजना सुचवल्या. तसंच त्यांनी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्यासोबत शहरातील विविध भागातील घनकचरा व्यवस्थापनबद्दल चर्चा केली. त्यामुळे सिद्धेश कदम हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना यावेळी मनपा आयुक्तांसोबतही सिद्धेश कदम यांनी चर्चा केल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
गोदावरी नदीचं महत्व मला वाटतं सांगण्याची गरज नाहीये. की येणारा जो महाकुंभ जो येतोय त्याच्यामध्ये गोदावरी नदीचा एक त्याचा मोठा अभियान आहे, त्याच्यामध्ये खाम नदीचा सुद्धा एक मोठा वाटा आहे. त्याच्यासाठी त्यांची जी टीम जे खाम नदीच्या पूर्ण पुनर्वसनासाठी ते काम केलेलं होतं, म्हणजे ते खान जी होते आणि अजून त्याची जी टीम होती, हे रिटायर्ड अधिकारी जे होते त्यांनी जे पूर्ण टास्क फोर्स तयार केलेला, त्या टास्क फोर्स सोबतच एमपीसीबी एक नोडल एजन्सी म्हणून काम करेल. त्यांच्यासोबत कोऑर्डिनेट करून पूर्ण खाम नदीचा जो स्ट्रेच आहे पासष्ट किलोमीटर हा कसा स्वच्छ करता येईल ह्याच्यावर काम करण्यासाठी आम्ही एक नवीन टास्क फोर्स तयार केलेला आहे.